Audio Jungle. Audio Jungle.
आम्ही काँग्रेसमध्येच राहणार, नांदेडच्या काँग्रेस कार्यकर्त्यांचा बैठकीमध्ये सूर. आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज काँग्रेस कमिटी कार्यालय नांदेडमध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अनेक पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी आलेल्या पक्ष निरीक्षकाला हे लक्षात आणून दिले आहे की आम्ही काँग्रेससोबतच राहणार आहोत, कारण आमच्या पिढ्यानपिढ्या हे काँग्रेसमध्येच आहेत, त्यामुळे आम्ही देखील काँग्रेसमध्येच राहणार आहोत व या पक्षामध्ये संविधानाच्या विचाराशी पक्ष असल्यामुळे अठरा पगड जातीला घेऊन चालणारा हा पक्ष आहे. त्यासाठी आम्ही पदाधिकारी व कार्यकर्ते येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकाच्या अनुषंगाने पक्ष जो आदेश देईल ते आम्ही मान्य करू व आमचा खासदार जो कोणी असेल त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू, असा सूर आजच्या बैठकीमध्ये उमटला आहे. यावेळी केदार पाटील साळुंके, माजी जिल्हाध्यक्ष युवा काँग्रेस नांदेड व डॉक्टर गंगाधर सोनकांबळे, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष काँग्रेस यांनी सविस्तर माहिती दिली. पहा सविस्तर वर्त.
मी डॉक्टर गंगाधर सोनकांबळे, सध्या सामाजिक न्याय विभागाचा काँग्रेसमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहतोय. गेल्या महिनाभरामध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये घडामोडी होत आहेत त्या घडामोडीच्या आधारावर नांदेड जिल्ह्यातला एक मोठा दिग्गज नेता आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण जेव्हा काँग्रेस सोडून बी जे पीवासी झाले त्यावेळेस या जिल्ह्यावर कार्यकर्ता सर्व स सैराभैर झालेला आहे. तरी सर्व हे सर्व सैराभर झालेला कार्यकर्ता सावध होऊन व्यक्तीपेक्षा विचाराला महत्त्व देऊन आज या जिल्ह्यातील परिस्थिती अशी असतानासुद्धा आज बहुजनाचा पक्ष, सेक्युलर विचाराचा पक्ष, फुले शाहू आंबेडकरांचा पक्ष म्हणून काँग्रेसकडे पाहिलं जातं. देशामध्ये लोकशाही जर टिकवायची असेल तर संविधानावर चालणारं राज्य आणि संविधानावर चालणारा पक्ष म्हणजे आमचा काँग्रेस पक्ष आहे. म्हणून महाराष्ट्रातून आलेल्या आज रा केंद्रीय कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना आम्ही विश्वास दिलेला आहे, साहेब व्यक्तीपेक्षा विचार महत्त्वाचा आहे आणि ते विचार घेऊन चालणारी आम्ही काँग्रेसची मंडळी, आम्ही साहेबापेक्षाही आम्ही पक्षावर काम श्रद्धा ठेवून पक्षामध्ये राहण्याचा आम्ही मनोदय व्यक्त केलेला आहे. म्हणून सर्व येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात असलेला मुस्लिम समाज आणि बौद्ध समाज आम्ही वार्डा वार्डात जाऊन सर्वांना विनंती करत आहोत की आपण विचारापेक्षा व्यक्तीपेक्षा विचारावर ठाम राहून आम्ही काँग्रेस सोबत राहूया आणि काँग्रेस मजबूत जिल्ह्यामध्ये करूया, असा आम्ही आज पक्षश्रेष्ठीसमोर निर्धार व्यक्त केलेला आहे.
आज नांदेड येथील पक्ष कार्यालयामध्ये प्रदेश काँग्रेसने जे निरीक्षक पाठवलेले होते मोठ्या प्रमाणामध्ये सकाळपासून नांदेड जिल्ह्यातील अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आम्हाला काँग्रेस पक्षामध्ये जायचं आहे. मागच्या काही कालावधीमध्ये आमचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब पक्ष बदलून गेल्याच्या नंतर देखील जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाची असेल आणि जनतेची असेल या मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसमध्ये राहण्याचा विचार ह्या ठिकाणी करत आहे. माझ्या संदर्भामध्ये बोलायचं असेल तर मी युथ काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी चोवीस वर्ष काँग्रेसमध्ये घातलेले आहेत, काढलेले आहेत. मी फुले शाहू आंबेडकरांच्या ह्या राज्यामध्ये श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब आणि मी एक स्वतंत्र सैनिकाच्या कुटुंबातील वारसा चालवण्याच्या दृष्टिकोनातून एक धर्मनिरपेक्ष पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये राहण्याचा ह्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. माझ्यासह अनेक युवक काँग्रेसमधील माझे पदाधिकारी, माझे माजी पदाधिकारी, युवक काँग्रेसचे पदाधिकारी असे मोठ्या प्रमाणामध्ये एक तरुणाची फळी या काँग्रेसमध्येच काम करण्याचा या ठिकाणी विचार करत आहेत आणि असा ठोस निर्णय आम्ही आज पक्ष निरीक्षकासमोर मांडलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, या सर्व निवडणुकीमध्ये काँग्रेसचे हात मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आणि काँग्रेस या ठिकाणी पक्ष मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न क-, प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत.